सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. अ, माझं नाव महेंद्र पाटील, chemley agritech कंपनीचा मी प्रतिनिधी. आज मी रावेर तालुक्यातील अ, सुनोदा गावातील शेतकरी श्री संजय पाटील यांच्या केळी बागेच्या प्लॉटवर इथं आलेलो आहे. साधारण हा केळी बाग अ, पाच ते सहा महिन्याचा हा प्लॉट आहे आणि रावेर यावल या जो पट्टा आहे इथं भरपूर प्रमाणात केळीची लागवड केली जाते आणि ह्या पिरियडमध्ये केळी पिकावर येणारा करपा ही सगळ्यात मोठी समस्या आहे. त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी chemley ॲग्रीटेकचं प्रोडक्ट पेकॅट हे आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. chemley ॲग्रीटेकचं paycat पाचशे पंचावन्न हे जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टमध्ये पायराक्लोस्ट्रोबिन, मेटिराम आणि डायफेनाकोनाझोल हे ट्रिपल कॉम्बिनेशन उपलब्ध कंपनीने आपल्याला शेतकरी बांधवांसाठी करून दिलेलं आहे. येथे येण्याचं कारण की आम्ही अ, संजय भाऊंच्या शेतावर दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, एक पंपाचा डेमो दिला होता पेकॅटचा आणि तो डेमो देण्याचं कारण असं की ह्या प्लॉटवर करप्याची सुरुवात झाली होती आणि तो डेमो दिल्यानंतर आज साधारण आज बावीस तेवीस तारखेमध्ये आपण आलेलो आहोत. तर तेवीस तारखेमध्ये असताना सुद्धा आज रोजी करप्याचा जो डॉट आहे किंवा करप्याचा जो इथं प्रादुर्भाव होता तो पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. हे स्वतः खुद अ, संजय भाऊंनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपण अ, त्यांच्याकडून एकदा जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव संजय पांडुरंग पाटील, राहणार सुनोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. माझ्या केळीवरती करपा भरपूर होता आणि मी हे पिकॅट नावाचं औषध हे वापरलेलं आहे आणि या पिकॅट नावाच्या औषधीने माझ्या शेतातला करपा स्टॉप झालेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट पिकॅट नावाच्या करप्याचं औषध आहे, हे तुम्ही पण मारू शि मारू इच्छिता. तसेच करपा नियंत्रणासाठी हे पिकॅट नावाचं औषध भरपूर फायदेदार आहे.
आणि अजून एक शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, साधारण आज बारावा ते तेरावा दिवस आहे, इथं करपा पूर्णपणे अ, थांबलेला आहे. तर मी शेतकरी बंधूंनो तुम्हाला दाखवू इच्छितो की करप्यावर जे नियंत्रण झालेलं आहे ते तुम्हाला सांगू इच्छितो मी. इ- इथं आम्ही अ, करप्याचं इथं हे डॉट डॉट तयार केलेला होता मी. साधारण दहा ते अकरा तारखेला मी हा मार्क केलेला होता. हा जो मार्क आहे हा मार्क करण्याचा उद्देश असा होता की जर समजा करप्याचा जर प्रादुर्भाव परत झाला तर ह्या मार्कच्या पुढे हा करपा वाढलेला असता. पण आज बारावा ते तेरावा दिवस असून सुद्धा करपा पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. धन्यवाद.